नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. उगता हुआ सूरज दुआ दे आपको, खिलता हुआ फूल खुशबू दे आपको. हम तो कुछ देने के काबिल ही नहीं मुन्ना भाई, खुदा इतनी खुशियां दे आपको. भारतीय जनता पार्टीचे खानापूर तालुका ओबीसी मोर्चा अध्यक्ष अब्दुल्ला शान मोटर्सचे सर्वे सर्वा, आमचे धाकटे लाडके बंधुतुल्य माननीय श्री अमीर मुन्नाभाई अब्दुल पिरजादे यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आवाज महाराष्ट्राचा लाईव्ह, Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा टीम, महाराष्ट्र राज्य. डोंबिवलीचा स्वयंघोषित कथित Dombivli king Instagram reel star Surendra Patil याला अखेर ठाणे पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकानं अटक केली आहे. सुरेंद्रचे इंस्टाग्रामवर 276K इतके फॉलोअर्स आहेत. सुरेंद्र पाटील यांच्या विरोधात लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हे दाखल आहेत. खंडणी विरोधी पथकानं त्याला नाशिक येथून अटक केली असून त्याला आता पुढील तपासासाठी मनपाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. मुंबई विमानतळावर नोकरीला लावतो असं सांगून त्याच्या कार्यालयात बोलावून घेतले. त्यानंतर त्यांनी आपणास बंदूक दाखवून जबरदस्तीने शारीरिक संबंध केले असा आरोप एका तरुणीनं केलाय. ह्या प्रकरणी पाटील विरोधात गुन्हा दाखल आहे. टिळकनगर पोलीस ठाण्यातही एका महिलेनं दिलेल्या तक्रारीनुसार सुरेंद्रवर लैंगिक अत्याचार प्रकरणी गुन्हा दाखल आहे. दरम्यान या प्रकरणाचा समांतर तपास खंडणी विरोधी पथकाचेकडून सुरू होता. ठाणे गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे आणि विनायक घोरपडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नरेश पवार यांच्या पथकाने नाशिक येथून सुरेंद्र पाटील याला ताब्यात घेतलं. या प्रकरणाच्या पुढील तपासासाठी त्याला मानपाडा पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलंय. पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याची चौकशी सुरू आहे.